शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी केलेल्या एका मोठ्या विधानाची. राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेची युती भविष्यातली नांदी देखील ठरू शकते असं शशिकांत शिंदेंनी म्हटलंय. कुर्डुवाडीमध्ये प्रचारादरम्यान शिंदेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर Kurduwadi नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे सेना एकत्र लढतायत आणि त्यावरूनच त्यांनी हे वक्तव्य केलंय.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या होत आहेत, पण आज दोन शिंदेची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते. एक शिंदे संघटना आणि एक शशिकांत शिंदेची. हा, आणि दोघंही आम्ही Satara चे आहे. Satara चा माणूस तसा लढणार आहे. काही लोक राजकारणामध्ये फक्त वेळेला उपयोग करून घेतात आणि सोडून देतात. आज आपण दोघंही एकत्र इथं आलेलो आहोत. ही महाराष्ट्राची कराची भविष्यातली नांदी सुद्धा असू शकते.
आपल्यासोबत शिवाजी शिंदे जोडले गेलेले आहेत. शिवाजी, आपण पाहू शकतोय की एक मोठं विधान शिंदेंनी केलेलं आहे. नेमकं पुढे काय होऊ शकतं, काय अधिक माहिती द्याल?
मृगा, शशिकांत शिंदे यांचे जे वक्तव्य आहे ते राज्यात मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत आहेत. भविष्यात शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही भविष्यात युती ही भविष्याची नांदी आहे. ही जे वक्तव्य आहे हे खूप काही सांगून जात आहे की जर भविष्यात वेळ पडली तर शरद पवार यांचा पक्ष आणि Eknath Shinde यांचा पक्ष युती करू शकतो, असंच एक शशिकांत शिंदे यांना म्हणायचंय असं वाटतंय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या लोकांच्या युत्या होत आहेत. जे दुश्मन आहेत त्यांची युती होतीये, जे दोस्तीत कुस्ती होते, अशा युने अनेक युत्या आपल्याला बघायला मिळतात. परंतु शशिकांत शिंदे यांचं वक्तव्य मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत देत आहेत. जर तसं झालं तर भविष्यात तिकडे Mahayuti अडचणीत येऊ शकते, इकडे मविआ या दोघंही यांना दोघांनाही मोठा धोका हा होऊ शकतो आणि याच्याकडे एक मोठं वक्तव्य शशिकांत शिंदे यांचं आहे. याला राजकीय दृष्ट्या एक मोठी भूकंपाचे संकेत मानायला हरकत नाही.
नक्कीच, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय की खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं, चेहरा मोहरा बदलू शकतो. मोठी बातमी आपण पाहतोय की राष्ट्रवादी आणि शिंदे सेनाची युती व्हायची शक्यता भविष्यामध्ये वर्तवली जाते. शशिकांत शिंदेंनी एक मोठं वक्तव्य केलंय आणि पुढच्या काळामध्ये या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलू शकतो. त्यांनी नेमकं काय उत्तर दिलंय आपण पुन्हा ऐकूया.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या होत आहेत, पण आज दोन शिंदेची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते. एक शिंदे संघटना आणि एक शशिकांत शिंदेची. हा, आणि दोघंही आम्ही Satara चे आहे.
Satara चा माणूस तसा लढणार आहे. काही लोक राजकारणामध्ये फक्त वेळेला उपयोग करून घेतात आणि सोडून देतात. आज आपण दोघंही एकत्र इथं आलेलो आहोत. ही महाराष्ट्राची कराची भविष्यातली नांदी सुद्धा असू शकते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.